श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे माझी सासू. सकाळचं सोनसळी ऊन अंगणात झिरपत होतं. गॅसवर उकळणाऱ्या दुधाचा वास संपूर्ण घरभर पसरला होता. तरीही त्या घरातल्या हवेवर एक अदृश्य ताण होता. जणू काही प्रत्येक श्वासात एखादं न बोललेलं वाक्य रेंगाळत होतं. शांताकाकूंच्या घरात नेहमीच एक नियम होता. सर्व काही वेळेवर, नीटनेटके आणि त्यांच्या पद्धतीने. पन्नाशीतल्या शांताकाकू, ती स्वतःचं अस्तित्व जपणारी, थोडी कडक सासू. तिच्या हातात घराचा ताबा होता, तिच्या शब्दात घराचं बंधनही. आणि त्या घरात दोन वर्षांपूर्वी आली होती अंजली, तिचा मुलगा अमोलची पत्नी. अंजलीने लग्नानंतर घरात पाय ठेवला तेव्हा तिच्या चेहऱ्यावर नव्या आयुष्याचं स्वप्न होतं. शहरातल्या मुलीसाठी गावाकडचं हे मोठं घर, मोकळी हवा, पण थोडं दाटलेलं वातावरण, सगळं वेगळंच होतं. पहिल्या काही दिवसांत सगळं ठीक होतं, पण जसाजसा वेळ गेला तसेतसे त्यांच्या नात्यातील बारकावे ताणायला लागले. शांताकाकूंचं "असं कर, तसं नाही" आणि अंजलीचं "आई, आजच्या काळात असं चालत नाही" हे दोघींच्या नात्याचं रोजचं सूर बनलं. एक दिवस सकाळी अंजलीने चहात साखर जास्त घातली आणि कप शांताकाकूंना दिला. "इतकी साखर घालतेस? मला मधुमेह आहे हे विसरतेस का?" शांताकाकूंचा आवाज नेहमीप्रमाणे थोडा टोचणारा होता. अंजलीने काही न बोलता परत कप घेतला. "ठीक आहे आई, मी दुसरा करते." "करते म्हणजे काय? आधीच वेळ गेलाय. अमोलचा डबा भरलास का?" अंजलीला उत्तर द्यायचं होतं, "सगळं मीच करते आहे, तुम्ही फक्त टीका करता." पण तिने ओठ चावले. त्या क्षणाला घरातली शांतता काहीतरी सांगत होती. दोघींच्या मनात असलेली प्रेमाची शक्यता अजून झोपेत होती आणि जागं होताना तिला एक भिंत ओलांडावी लागणार होती. अंजलीला घरकामात काहीच आळस नव्हता, पण तिच्या पद्धतीत आधुनिकता होती. शांताकाकूंना मात्र तीच ढिलाई वाटायची. जसं जुनं घर, जुन्या सवयी, तसं जुनं विचारांचं ओझंही. एका संध्याकाळी अमोल उशिरा घरी आला. ऑफिसचं कारण सांगून तो खोलीत गेला. शांताकाकू म्हणाल्या, "पाहिलंस का, लग्नानंतर मुलगा घरापासून दूर होतो."
अंजलीने हलक्या आवाजात म्हटलं, "आई, ऑफिसचं काम असेल. तुला सगळ्याचं कारण माहीत असतं." त्या दिवशी पहिल्यांदा अंजलीने त्यांना सरळ उत्तर दिलं, "आई, घराचं सगळं करते मी. पण कधी थोडं कौतुकही करा ना. केवळ चूक दिसते तुम्हाला." क्षणभर शांताकाकू निःशब्द झाल्या. त्या काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या नजरेत एक विचित्र कटुता उमटली. त्या रात्री अंजली एकटी बाल्कनीत बसली. पावसाच्या थेंबांसोबत तिच्या डोळ्यातले थेंब मिसळले. घराच्या आत कुठेतरी रेडिओवर जुनं गाणं वाजत होतं. तिला जाणवलं, कधी कधी घराच्या भिंती आवाज करत नाहीत, पण त्यांच्या छायेत असलेलं मन हळूहळू थकून जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल ऑफिसला गेल्यावर शांताकाकू देवघरात बसल्या होत्या. अंजलीने नाश्त्याची तयारी केली. "आई, आज तुमच्या आवडीचे पोहे केले आहेत." "ठीक आहे." एवढंच उत्तर. अंजलीला अपेक्षा होती की त्या थोडं हसतील, थोडं बोलतील. पण त्या नजरेत फक्त शांत उदासपणा होता. तिने स्वतःशी विचार केला, मी एवढं का त्रास करून घेतेय? मी त्यांची सून आहे, लेक नाही. कदाचित इतकं आपुलकीनं वागणं ही माझी चूक असेल. तिच्या मनात एक दुरावा घट्ट बसत गेला. पण माणसांच्या नात्यांमध्ये एक सूक्ष्म प्रवाह असतो, जो कधीही वाहू शकतो, जर कोणीतरी पहिलं पाऊल टाकलं तर. शांताकाकूही त्या रात्री झोपायच्या आधी विचार करत होत्या. अंजली सकाळपासून धावपळ करत होती, पण त्यांनी तिला कधीही म्हणाल्या नाही की, तू ही गोष्ट चांगली करतेस. त्यांना स्वतःची सासू आठवली, ज्यांनी कधीच सुनेला सून मानलं नव्हतं, घराची मुलगी असंच म्हटलं होतं. काय मी पण तशीच होऊ शकले असते का? त्या विचारात पडल्या. पण त्या विचारांचासुद्धा एक अभिमानी कवच असतं. वयाचं, अनुभवाचं, मी जास्त पाहिलंय या ठाम भावनेचं. आणि त्या कवचातून बाहेर पडणं इतकं सोपं नसतं. दिवस पुढे गेले. रोजचं छोटंमोठं वादळ सुरूच राहिलं. अंजली आता शांत राहायची. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य आता औपचारिक झालं होतं. ती अमोलशी कमी बोलायची आणि तोही या घरातल्या शांत विसंवादाचा बळी ठरला होता. एका सकाळी अंजलीला तिच्या माहेरून फोन आला. आई फोनवर म्हणाली, "तुझ्या बाबांना थोडा त्रास आहे गं, पण काही गंभीर नाही. तू काळजी करू नकोस."
तरीही त्या ओळींनी तिच्या मनात भीतीचा नाद उमटवला. ती काही काळ देवासमोर बसली. शांताकाकूंनी तिला पाहिलं, पण काही बोलल्या नाहीत. त्या दिवशी घरातल्या हवेची जडता वाढली होती. जणू काहीतरी मोठं घडणार होतं. अंजलीला आतून काहीतरी मोडल्यासारखं वाटत होतं. ती तिच्या खोलीत गेली. खिडकीतून बाहेर पाहिलं. आकाश कोरडं झालं होतं. ती विचार करत राहिली, बाबा जर आजारी असतील तर मी त्यांना बघायला जाऊ का? पण सासूबाईंना विचारल्याशिवाय जाणं म्हणजे त्यांना राग येईल. आणि तेवढ्यात बाहेरून शांताकाकूंचा आवाज आला, "अंजली, आज भाज्या संपल्या आहेत. बाजारात जाऊन आणशील का?" अंजलीने हो म्हणून खिडकी बंद केली. पण तिच्या मनातलं वादळ चालूच होतं. त्या रात्री पावसाचा जोर वाढला होता. आकाशात वीज चमकली आणि त्या क्षणी फोन वाजला. अंजलीने उचलला. माहेरून होता. "बाबांना हॉस्पिटलमध्ये नेलंय गं, बेशुद्ध झाले होते." आवाज घाबरलेला होता. तिच्या हातातून फोन सुटला. ती गप्प झाली. शांताकाकूंनी तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव पाहिले. "काय झालं?" त्यांनी विचारलं. अंजलीने थरथरत्या आवाजात सांगितलं, "बाबा हॉस्पिटलमध्ये आहेत." त्या क्षणी दोघींमधला तणाव विरघळला. हवेतील नीरवता वेगळी होती. एक अनामिक वेदना, जी दोघींनाही स्पर्शून गेली होती. अंजली खुर्चीत बसली होती. डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. "मी लगेच माहेरी जाऊ का?" ती स्वतःशीच बोलली. शांताकाकूंनी शांतपणे तिच्या खांद्यावर हात ठेवला. "थांब, आधी गाडी बोलावते. तू एकटी नाही जाणार. मी तुझ्यासोबत येते." अंजलीने वर पाहिलं. सासूच्या चेहऱ्यावरचा तो भाव तिने प्रथमच पाहिला होता. काळजीचा, ममतेचा. पण तो क्षण दुसऱ्या भागाचा आरंभ होता. त्या क्षणी फक्त एक वाक्य मनात उमटलं, "कधी कधी नातं बदलत नाही, पण परिस्थिती ते नव्याने घडवते." रात्र गडद झाली होती. पावसाच्या सरी कोसळत होत्या आणि त्या आवाजात अंजलीच्या मनातील वादळ मिसळलेलं होतं. डोळ्यांसमोर फक्त वडिलांचा चेहरा, थकलेला, ओलसर. हसण्यामागे नेहमीच लपलेला थोडासा दुःखाचा ठसा. "बाबा, तुम्हाला काही होणार नाही," ती कुजबुजली. शांताकाकूंनी कपड्यांची बॅग भरली. अंजली अजूनही फोन हातात धरून बसलेली. चेहरा पांढरा पडलेला. "चल, गाडी आली आहे." शांताकाकूंनी हलक्या पण ठाम आवाजात म्हटलं, "आपण आताच निघू." अंजलीने आश्चर्याने पाहिलं. "आई, तुम्ही पण येणार?" "हो, मीच. तू एकटी कशी जाशील? रात्र आहे. मी येत आहे तुझ्यासोबत." त्या क्षणी सासू-सुनेतील सर्व गैरसमज जणू पावसात विरघळून गेले. कुठेच उरला नव्हता तो कटाक्ष, तो कडवटपणा. उरली होती फक्त माणुसकी. गाडी चालत होती. बाहेर रस्त्यावरच्या दिव्यांचे प्रतिबिंब पाण्यावर तरंगत होते. अंजली खिडकीबाहेर पाहत होती. प्रत्येक थेंब तिला बाबांच्या आठवणींनी भिजवत होता. शांताकाकू बाजूला शांत बसल्या होत्या. काही बोलत नव्हत्या, पण त्यांच्या डोळ्यांतून काळजीचा न बोललेला भाव झळकत होता. थोड्या वेळाने त्यांनी विचारलं, "काय झालं होतं तुझ्या बाबांना?" "कालपासून थोडं बरं नव्हतं वाटत, आई म्हणत होती. पण आज अचानक बेशुद्ध झाले बाबा." "रुग्णालय कुठे आहे?" "पुण्यात, श्री गणेश हॉस्पिटल." "ठीक आहे. थोडं लांब आहे, पण पोहोचू." शांताकाकूंचा आवाज स्थिर होता, जणू त्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आता त्यांनीच उचलल्या होत्या. रुग्णालयाच्या गेटवर गाडी थांबली. पावसाचे थेंब अजूनही कोसळत होते. अंजलीने धावत आत प्रवेश केला. नर्सने सांगितलं, "रूम नंबर तीनशे दोन." ती धावली. आईचा चेहरा पांढरा पडलेला. ती बाबांना भेटायला गेली. श्वास मशीनवर. त्यांना पाहून तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती हात धरून म्हणाली, "बाबा." शांताकाकू मागे उभ्या होत्या. त्यांनी थोडं मागे सरकून त्या क्षणाला तिच्या आणि तिच्या बाबांना एकत्रित बोलू दिलं. पण त्या नजरेने त्या साक्षी होत्या. त्यांनी सगळं अनुभवलं. वडिलांचे प्रेम, लेकीचं ममत्व आणि नात्यांमधल्या त्या एका क्षणाचं महत्त्व. डॉक्टर बाहेर आले. रक्तदाब खूप कमी झाला होता. पुढची चाचणी करावी लागेल. थोडे खर्चही होतील. अंजली गोंधळली. तिच्या हातात फारशी रक्कम नव्हती. ती काही बोलायच्या आधीच शांताकाकू पुढे आल्या. "किती लागतील डॉक्टर?" डॉक्टर म्हणाले, "सुमारे तीस हजार रुपये आज लागतील." शांताकाकूंनी काही न बोलता पर्स काढली. "हे घ्या." शांताकाकू म्हणाल्या, "बाकी आणखी लागले तर तेही मी बघते." अंजलीने थक्क होऊन पाहिलं. "आई, तुम्ही एवढं का करताय?" शांताकाकू म्हणाल्या, "ते तुझे वडील आहेत ना." त्या शब्दांनी अंजलीच्या मनात काहीतरी तुटलं. पण ते तुटणं दुःखाचं नव्हतं, ते अंतराचं तुटणं होतं. अंजलीच्या आईने त्यांचे आभार मानले. त्या म्हणाल्या, "मी गडबडीत आले, मला काही सुचतच नव्हतं. मी पैसे घेऊन पण आले नव्हते. तुमचे पैसे मी काही दिवसांत परत देईन." शांताकाकू म्हणाल्या, "त्याची काही गरज नाही. हे सर्व मी माझ्या सुनेच्या आनंदासाठी करत आहे."
त्या रात्री दोघीही हॉस्पिटलच्या बाकावर बसल्या होत्या. थंड हवेचा झोत, औषधांचा वास आणि अधूनमधून येणारे मशीनचे बीप आवाज. शांताकाकू थकल्या होत्या, पण डोळे मिटले नाहीत. "तू थोडं झोप अंजली," त्यांनी सांगितलं. "नाही आई, मला झोप येणार नाही." "मग शांत बस. मी आहे इथे. काही गरज लागली तर सांग मला." ते साधं वाक्य अंजलीच्या मनात खोलवर झिरपलं. ती शांत बसली आणि नकळत शांताकाकूंच्या खांद्यावर डोकं ठेवलं. शांताकाकूंनी हलक्या हाताने तिचे केस बाजूला सारले, जणू स्वतःच्या मुलीचे. त्या क्षणी वेळ थांबला होता. नात्याने रूप बदललं होतं. सासू-सुनेचं नातं आई-मुलीच्या नात्यात विलीन झालं होतं. सकाळ झाली. बाबांची प्रकृती स्थिर होती. डॉक्टर म्हणाले, "आता धोका नाही." अंजलीने शांताकाकूंना सांगितलं, "बाबा आता बरे आहेत." त्या हसल्या, "देवाची कृपा." अंजली त्यांना बघत राहिली. कधी त्यांच्या चेहऱ्यावरील ओढा, कधी त्यांच्या डोळ्यांतील थकवा आणि कधी ती काळजी. सगळं खरं वाटत होतं. अंजलीला विश्वास बसत नव्हता. अंजलीला अमोलचा फोन आला. "बाबा कसे आहेत?" ती म्हणाली, "आता ठीक आहेत." अमोल म्हणाला, "मी ऑफिसमुळे येऊ नाही शकत. आई आहे, काही गरज लागली तर तिला सांग." अंजली ठीक आहे म्हणाली. त्या दुपारी अंजलीने शांताकाकूंसाठी चहा आणला. "आई, चहा घ्या. इतकं का गोड बोलतेस आज?" त्यांनी हसत विचारलं. "कारण तुम्ही आज खरंच माझ्यासाठी आईसारखं वागलात." शांताकाकू काही क्षण शांत राहिल्या. मग हलक्या आवाजात म्हणाल्या, "अगं, मी आईच आहे. फक्त उशिरा आठवलं मला." त्या वाक्याने अंजलीच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. तिला जाणवलं, प्रेम हे नात्यातून नव्हे, समजूतदारपणातून जन्मतं. दोन दिवसांनंतर बाबांना घरी सोडलं. अंजली आणि शांताकाकू परतल्या. गाडीत दोघींच्या मध्ये शांतता होती. पण ती आता गैरसमजाची शांतता नव्हती. ती आपुलकीची शांतता होती. अंजलीने विचारलं, "आई, तुम्हाला माझ्यावर राग नाही आता?" शांताकाकू हसल्या, "राग का यावा? तू शिकलेली, वेगळी विचार करणारी आहेस. त्यात काय चूक? माझ्या पद्धती जुन्या होत्या, पण आता बदलायला शिकलं पाहिजे मला." अंजलीने गप्पच त्यांच्या हातावर आपला हात ठेवला. "आपण दोघी शिकूया ना मग एकमेकींकडून?" "हो. तू मला मोबाईल वापरायला शिकव, मी तुला मसाला वाटायला शिकवते." दोघींच्या हसण्यात घरच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू झाला. घरी आल्यावर शांताकाकूंनी पहिल्यांदा अंजलीसाठी चहा केला.
अंजली आश्चर्यचकित झाली. "आई, तुम्ही माझ्यासाठी? " "हो, आज मी करणार. सुनेला कधी कधी आईकडून चहा प्यायला हवा." चहाचा सुगंध हवेत पसरला. त्या दोघी अंगणात बसल्या. शांताकाकू म्हणाल्या, "तुझी आई मजबूत बाई आहे. त्यांनी सुरुवातीला सगळं एकटीने सांभाळलं." अंजलीने उत्तर दिलं, "मग तुम्हीपण तशाच आहात आई." शांताकाकूंनी एकदम हसून म्हटलं, "काय सांगतेस? मी तर कडक सासू म्हणून प्रसिद्ध आहे." "आता नाही." अंजलीने चहाचा घोट घेत हसत उत्तर दिलं. त्या दिवसानंतर घरात काहीतरी बदललं. सकाळच्या प्रकाशात आता गारवा होता, राग नव्हता. शांताकाकू कधी अंजलीला म्हणायच्या, "आजची भाजी तू ठरव." तर अंजली त्यांना विचारायची, "आई, तुमच्या हातची थालीपीठं पुन्हा करा ना." घर पुन्हा घरासारखं झालं. एके सकाळी अंगणात दोघी बसल्या होत्या. आकाशात सूर्य मावळत होता आणि गार वाऱ्यात झाडांवरून फुलं झरत होती. अंजली म्हणाली, "आई, तुम्हाला माहितीये, मी आधी तुम्हाला समजून घ्यायचा प्रयत्नच केला नाही. आणि मी तुझ्यात माझं काहीच पाहिलं नाही." शांताकाकूंनी शांतपणे उत्तर दिलं. दोघींच्या नजरा एकमेकांत गुंतल्या. त्या क्षणी कुठलाही संवाद उरला नाही, फक्त एक गहिरं समाधान. रात्रीच्या जेवणानंतर शांताकाकूंनी देवघरात दिवा लावला. त्यांच्या प्रार्थनेत आज पहिल्यांदा अंजलीचं नाव आलं. "देवा, माझ्या सुनेला सुखी ठेव." आणि अंजली आपल्या खोलीत बसून वहीत लिहीत होती, आई म्हणजे फक्त जन्म देणारी नाही, तर समजून घेणारीही असते. तिच्या ओठांवर एक हलकंसं हसू उमटलं. त्या क्षणी बाहेर वारा थांबला होता. घरभर गंध पसरला, स्नेहाचा, आपलेपणाचा आणि नव्या नात्याचा. कधी कधी आयुष्य बदलतं एका मोठ्या घटनेने, तर एका छोट्याशा कृतीने. एखाद्या हाताने धरून ठेवण्यात किंवा एकटं असताना "मी आहे तुझ्यासोबत" या वाक्यात. घर आता वेगळं दिसत होतं. तिथे आधीसारखा ताण नव्हता, तक्रारी नव्हत्या. सगळं एकमेकांत मिसळल्यासारखं शांत, साधं पण उबदार झालं होतं. अंजली स्वयंपाकघरात होती. भाकरी फुगत होती आणि तिच्या हातावरचं पीठही आता नात्याच्या मृदुतेसारखं भासलं. शांताकाकू मागे बसून गप्पा मारत होत्या. "ऐक, तुझ्या आईचा फोन आला होता काल." शांताकाकूंनी सहज सांगितलं. "काय म्हणत होती?" "तुला खूप शुभेच्छा दिल्या. म्हणाल्या, माझ्या लेकीला तुमच्यासारखी सासू लाभली, हे भाग्य."
अंजली थोडी थांबली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हसली, "आई, खरंच मी भाग्यवान आहे. मला सासरीसुद्धा आई मिळाली." दोघींच्या नजरा एकमेकींवर स्थिर झाल्या. ते नातं आता काही शब्दांच्या बंधनात बसणारं नव्हतं. संध्याकाळी घरात दोघी मिळून जेवण तयार करत होत्या. स्वयंपाकघरातून आलेला वास सगळ्या घरात पसरला होता. अमोल आत आला. हसत म्हणाला, "काय गं, दोघींनी स्वयंपाक केलेला दिसतोय. आता तर टीमवर्क दिसतंय." अंजली म्हणाली, "हो, आता सासू-सुना नाही, आई-मुलगी." त्या क्षणी घरात हसण्याचा आवाज घुमला. हाच आवाज त्या घराचा नवीन जीव होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या मंदिरात सण होता. शांताकाकूंनी ठरवलं, आज आपण दोघी मिळून प्रसाद वाटू. मंदिरात लोकांनी त्यांना पाहिलं. "काय सासूबाई, आता सुनबाईसोबत जोडी जमली वाटते?" त्या हसल्या, "हो, आता आम्ही एकत्रच सगळं करतो." अंजलीने बाजूने कुजबुजलं, "आई, लोकं बघत आहेत." "बघू देत ना, आजचा दिवस खास आहे." त्यांच्या हातात एकाच ताटात प्रसाद आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकाच प्रकारचं तेज. घरी आल्यावर शांताकाकूंनी जुना फोटो अल्बम उघडला. "हे बघ, तुझ्या लग्नातले फोटो. मी तेव्हा हसलेच नाही बहुतेक." अंजली हसली, "हो, मी तर घाबरले होते तुम्हाला इतकं सिरियस पाहून. आता घाबरतेस का?" "नाही हो आई, आता तर आधार वाटता तुम्ही." त्या दोघींचं हसणं एकमेकांत मिसळलं. त्या क्षणी भिंतीवरील घड्याळही थांबल्यासारखं वाटलं. रात्री बाहेर वारा होता, पण घरात शांतता. अंजली चहा घेऊन आली. दोन कप, एक सासूबाईंसाठी, एक स्वतःसाठी. अंजली म्हणाली, "आई, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याशिवाय हे घर रिकामं वाटतं." शांताकाकूंनी स्मितहास्याने उत्तर दिलं, "मग मी कधीही कुठेही जाणार नाही." दोघींनी एकत्र चहाचा कप उचलला. कपातून उठणारा वाफेचा धुरकट गोळा जणू त्या दोघींच्या नात्यातील सर्व गैरसमज विरघळवून टाकत होता. त्या रात्री अंजलीने तिच्या वहीत लिहिलं, आई म्हणजे फक्त जन्म देणारी नाही, ती समजून घेणारी, सोबत उभी राहणारी असते. आणि कधी कधी ती आपल्याला नवी ओळख देणारीही असते. ती वही शांताकाकूंना दाखवली. त्यांच्या डोळ्यांत अश्रू आले, पण ते आनंदाचे होते. "मला अभिमान वाटतो तुझा, अंजली." अंजलीने त्यांचा हात धरला. "मला पण आई. कारण तुम्ही फक्त सासू नाही, माझ्या आयुष्याचा सर्वात शांत आणि मजबूत कोपरा आहात." बाहेर पावसाचे हलके थेंब सुरू झाले. अंगणात झाडं हलकी डोलत होती. शांताकाकू म्हणाल्या, "हा पाऊस बघ, किती शांत झालाय आता.
जसं आपल्या मनातलं आभाळ. अंजली म्हणाली, "हो, आता सगळं स्वच्छ दिसतंय." त्या दोघी त्या पावसाकडे बघत राहिल्या. काही क्षणात घरात दिव्यांचा उजेड वाढला आणि त्या प्रकाशात दोन सावल्या, आई आणि मुलगी, एकमेकांत विलीन झाल्या. नातं जेव्हा अहंकारावर नव्हे, तर समजूतदारपणावर उभं राहतं, तेव्हा सासू-सुनेचा ताण प्रेमात परिवर्तित होतो. आणि त्या क्षणी आई ही संज्ञा केवळ जन्माशी नाही, तर समजून घेण्याशी जोडली जाते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.